सिडको अधिकारी बिल्डरांचे एजंट-माझ्या
ते भूखंड बिल्डर लोकांच्या घशात यांच्या दलालांनी घातले.
संमतीशिवाय तोडकाम नको.
यापुढे कुठल्याही महापालिकेने धोकादायक ठरवलेल्या इमारतीचं डिस्कनेक्शन करण्यापूर्वी या राज्याचा मंत्री आहे, मला विचारल्याशिवाय कुठे डिस्कनेक्ट करायचं.
अधिकाऱ्याला नाईकांचा वाजवून टाकण्याचा दम.
तू विड्रॉ नाही केलीस तुझी वाजवूनच टाकणार, ओपन सांगतो. तू विड्रॉ नाही केलीस तुझी वाजवूनच टाकणार, ओपन सांगतो.
जनता दरबारात राज्याचे मंत्री गणेश नाईक यांचा प्रचंड संताप पाहायला मिळाला. माझ्या परवानगीशिवाय नवी Mumbai त सिडको किंवा महानगरपालिका क्षेत्रात एकही तोडकाम होता कामा नये, असे स्पष्ट आदेश त्यांनी सिडको प्रशासन आणि महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांना दिले. सिडको आणि महापालिका अधिकाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे नाईकांचा पारा चढला आणि त्यांनी थेट प्रशासनावर गंभीर आरोप केले. वरिष्ठ अधिकारी गैरहजर असल्याने नाईकांनी भर दरबारातूनच सिडकोचे जॉईंट एम डी गणेश देशमुख यांना फोन लावून जाब विचारला. पॉलिसी लेव्हलचे निर्णय ज्युनियर अधिकारी कसे घेतील, असा सवाल करत त्यांनी सिडकोवर ताशेरे ओढले.
अरे तुमच्या जन जनता दरबार आहे, दहावा जनता दरबार वाशी भावे थिएटरला आपल्यातर्फे एक असिस्टंट इंजिनियर आलेले आहेत. It is sufficient? ते पुरेसं आहे का? कोणतरी जबाबदार अधिकारी आला नको?
नागरिकांच्या इमारती पाडून मोकळ्या जागा विकासकांच्या घशात घालण्याचे कारस्थान रचले जात असल्याचा आरोप त्यांनी केला. सिडकोचे अधिकारी भ्रष्ट असून ते बिल्डरांचे एजंट झाले आहेत. माझ्याशी चर्चा केल्याशिवाय नवी Mumbai तल्या एकाही इमारतीला हात लावू नका, अशी सक्त ताकीद त्यांनी दिली.
हे या ठिकाणी नवी Mumbai मध्ये पंधरा वीस वर्षापूर्वी बांधलेल्या चाली तोडून त्या ठिकाणी बिल्डरला प्लॉट अलॉट करण्याचं काम तुमची यंत्रणा करते. भ्रष्ट लोक आहेत ते. हे बघा, हे द हे दलालांचे दलालांचे म्हणजे बिल्डर लोकांचे दलाल आहेत, हे मी जबाबदारीने बोलतो ना. आता ते थांबलं पाहिजे. आता नव्या Mumbai मध्ये कुठल्याही चाल बांधकाम तोडायचं असेल तर इथला आमदार आणि मंत्री म्हणून माझ्याशी चर्चा केल्याशिवाय कुठ कुठली कोणाला नोटीस द्यायची नाही.
सिडकोप्रमाणेच नाईक यांनी नवी Mumbai महानगरपालिकेलाही धारेवर धरले. महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांचा उल्लेख करत नाईक यांनी ठणकावून सांगितले की महानगरपालिकेने एखादी इमारत धोकादायक म्हणून घोषित केली असली तरी जोपर्यंत मी परवानगी देत नाही तोपर्यंत ती पाडली जाता कामा नये.
नाही नाही, आता ऐकताना ऐकलं ना, त्यापुढे कुठल्याही महापालिकेने धोकादायक ठरवलेल्या इमारतीचं डिस्कनेक्शन करण्यापूर्वी या शहराचा मी नागरिक आहे, या राज्याचा मंत्री आहे, मला विचारल्याशिवाय कुठे डिस्कनेक्ट करायचं.
नाईकांचा संताप इतका अनावर होता की एका पुनर्विकासाच्या सीसी प्रकरणावरून त्यांनी आयुक्त कैलास शिंदे यांच्या समोरच शहर अभियंता शिरीष आर्दवाड यांच्यामार्फत सोमनाथ केकान यांना तंबी दिली. जर तो हा सीसी मागे घेणार नसेल तर त्याची वाजवूनच टाकणार मी, आणि हे मी इथे सर्वांसमोर उघडपणे सांगतोय, असे ते म्हणाले.
तू विड्रॉ नाही केलीस तुझी वाजवूनच टाकणार, ओपन सांगतो. तू विड्रॉ नाही केलीस तुझी वाजवूनच टाकणार, ओपन सांगतो.
एका रहिवाशाने नगररचना विभागाने दिलेले सीसी निदर्शनास आणून दिल्यावर तणाव शिगेला पोहोचला. संतप्त झालेल्या नाईक यांनी अधिकाऱ्यांवर वैयक्तिक फायद्यासाठी नियमांची मोडतोड करत असल्याचा आरोप केला. नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक सोमनाथ केकाण यांच्या अनुपस्थितीवर बोट ठेवत मला त्यांचे तोंडही पाहायचे नाही, असे मंत्र्यांनी सुनावले.
सर, मला सीसी सीसीला स्थगिती पाहिजे, कारण की चुकीच्या पद्धतीने सीसी दिलेली आहे.
जर ते केकाला फोन लावला तो आला का नाही, त्याला लाज वाटते ती आला, त्याला माहिती आहे बिनपाण्याने निघेल म्हणून, मेंढ्याच्या कातडीचा माणूस आहे ते. आता खरं म्हणजे हा याला फोन करा मला लाज वाटते खरं, त्याची लायकीच नाही आम्ही फोन करणे.
सिडको मोक्याचे भूखंड बिल्डरांना देत असल्याचा आरोप करत अशा मंत्रिमंडळात राहण्याची मला लाज वाटते, असा घणाघात मंत्री गणेश नाईकांनी केला. हे भूखंड Navi Mumbai महापालिकेला परत मिळवून देण्यासाठी ते मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहेत.
पंधरा वीस वर्षापूर्वी बांधलेल्या चाली तोडून त्या ठिकाणी बिल्डरला प्लॉट अलॉट करण्याचं काम तुमची यंत्रणा करते. भ्रष्ट लोक आहेत ते. त्या मेंगड्यांच्याकडे मेंगडे फक्त बोलतात त्या गोष्टी करतात. अरे पण तुम्ही सर्रास माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितले इथून सिडको हटवा, आम्हाला सिडको नको आहे आता, फ्री होल्ड लँड करा.
तसेच महापालिकेतील पैशांच्या गैरवापरावर श्वेतपत्रिका काढण्याचे निर्देशही त्यांनी दिले.
तीन हजार कोटी रुपयापैकी एफ डी तोडून आठशे कोटी रुपये बावीस बावीसशे कोटी रुपयाचा गैरवापर या प्रशासक यंत्रणेत झालेला आहे. तो मगाशी मी प्रेसला बोललेलो आहे. त्या सगळ्या गोष्टीची छाननी होऊन ज्या लोकांनी ती जबाबदारी त्यांनी ती जबाबदारी बेजबाबदारी वागलेली आहेत, भविष्यकालामध्ये नवी Mumbai चे कष्टाचा पैसा कोणाच्या तोंडामध्ये असा मी जाऊ देणार नाही. आम्ही
प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी जनता दरबारामुळे प्रश्न सुटत असल्याचे नमूद केले.
चार दिवसापूर्वी पालघर जनता दरबार झाला आठ तारखेला आणि आज बारा तारखेला नवी Mumbai मध्ये. अठरा तारखेला ठाण्यात होता, पण पालघरला एक बीच फेस्टिवल असल्या कारणाने तो रद्द केला. आणि भविष्यकाळामध्ये Navi Mumbai, ठाणे, भाईंदर, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, मुरबाड, शहापूर, वाडा, मोखाडा, जव्हार, तलासरी या सर्व प्रत्येक तालुक्यामध्ये संपर्क मंत्री म्हणून ठाणे जिल्ह्यामध्ये आणि पालकमंत्री म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये जनता दरबार घेणार. आणि Navi Mumbai हे तर माझं स्वतःचं शहर आहे म्हणून इथे दर महिन्याला एक दरबार होणार. हे बघा, बाब असे की जनता दरबार हे काही लोकांना मेहरबानी करण्यासाठी जनता दरबार घेतला जात नाही. हे आपल्या मनाला आनंद देण्याकरता आणि जनसामान्याशी त्यांच्या दुःखाशी समरस होण्याकरता जनता दरबार आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की पूर्वी ज्या प्रमाणामध्ये लोकांच्या तक्रारी होत्या, तक्रारीचं प्रमाण आता प्रमाण कमी होत चाललेलं आहे. प्रशासकीय यंत्रणा चांगलं काम करायला लागले आणि निश्चितपणे भविष्यकाळामध्ये एक दिवस जनता दरबारात एकही माणूस येणार नाही, म्हणजे त्या दिवशी आपल्याला आपलं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण यशस्वी झाल्याचं समाधान मिळेल.
चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे सगळ्या समितीच्या.
आता आता बाब अशी आहे की आता माननीय महापौर, उपमहापौर, गटनेते हे जो त्या गोष्टी काय निर्णय घेतील. आता महापालिकेचे आता म्हणजे मी पूर्वी महापालिकेत जायचो, महापालिकेचे प्रश्न त्याचा उरक करण्याकरता प्रयत्न. आता महापालिकेमध्ये पासष्ट नगरसेवक आहेत आणि पदाधिकारी ते त्यांचं काम करतील. अरे इसमें विरोधी क्यों टारगेट करने का सवाल किधर पैदा हो रहा है? प्रशासक कालखंड में महापालिका के फंड का गैर उपयोग हुआ, उसकी चौकसी करने में विरोधकों को किधर कुछ राइट में लेने का सवाल होता है. विरोध भी विरोधक भी जनता के चाहने वाले, मैं तो बोलता हूँ विरोधक भी साथ में आ जाए, जिस जहाँ पे गलत ढंग से पैसा खर्चा हुआ होगा वो जनता के सामने आना चाहिए. उत्पन्न होण्यासाठी तरी चौकशी करावी
कोट्यवधी रुपये लुटले गेले सगळे अधिकारी याच्यामध्ये.
असं तुमचं म्हणणं आहे ना?
हो.
हा, म्हणजे कोट्यावधी रुपये लुटले गेले, ते का लुटले गेले, कसे लुटले गेले, कोणी लुटले गेले, कोणाच्या आदेशानुसार, याची पूर्वपूर्ण चौकशी होऊन चौकशीचा अहवाल आल्यानंतर त्या घटकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी मी सांगेन.
नाईक यांनी भर दरबारात अधिकाऱ्याला दिलेल्या या धमकीमुळे आणि सिडकोवरील आरोपांमुळे सध्या सिडको व महानगरपालिका या दोन्ही गोटात प्रचंड खळबळ उडाली आहे. प्रिया भुजबळ आणि पुरुषोत्तम कनौजिया, Awaaz today, Vashi.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।